दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी धरण उपयुक्त पातळीमध्ये एकशे सात पॉईंट चाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. आणखीन साडेतीन टी एम सी पाणी या धरणामध्ये बसू शकतं. धरणामधनं सध्याही एक लाख सव्वीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रात सुरू आहे, तो वीज निर्मितीसह आहे. दरम्यान दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही आता कमी होऊ लागलेली आहे. एक लाख सोळा हजार पाचशे सहा क्युसेकनं पाणी सकाळी उजनी जलाशयामध्ये येत होतं. हा विसर्ग रात्री बारा वाजता एक लाख सदुसष्ट हजार क्युसेकचा होता. मात्र घाटमाथा, भीमा खोरे, उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक आता मंदावत चाललेली आहे. उजनी धरणात येणारी पाण्याची आवक ही एक लाख सोळा हजार पाचशे सहा क्युसेक आहे, तर धरणातनं सोडणार पाणी हे एक लाख सव्वीस हजार सहाशे क्युसेक इतकं आहे. याचबरोबर जे वीर धरण आहे उजनी निरा खोऱ्यातलं, त्या धरणामधनं सुद्धा सोडणाऱ्या पाण्यामध्ये कपात करण्यात आली असून आता तेरा हजार क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडलं तर हे पाणी भीमा नदीमध्ये येतं. उजनी आणि वीरच्या पाण्यामुळं भीमा नदी पंढरपूरला आज सकाळी म्हणजे मंगळवारी सकाळी एक लाख सतरा हजार क्युसेकनं वाहत होती. नदीची पाणी पातळी कमालीची वाढलेली आहे. जे न नदीच्या कडेला ज्या झोपडपट्ट्या आहेत, ज्या वसाहती आहेत छोट्या, तिथं पाणी आलेलं आहे. त्यामुळे तिथल्या लोकांना सुरक्षित स्थळी कालपासूनच नगरपालिकेनं हलवलं होतं. दरम्यान धरणामधला एकूण पाणीसाठा आता एकशे एकवीस पॉईंट वीस टी एम सी इतका आहे. उपयुक्त पाणी सत्तावन्न पॉईंट चोपन्न टी एम सी इतका आहे. मागील चोवीस तासात उजनी धरणावर केवळ एक मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण दोनशे ब्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आहे. उजनी धरणातून सांडव्याव्यतिरिक्त म्हणजे नदीत सोडण्याव्यतिरिक्त कॅनॉलसुद्धा सुरू करण्यात आला आहे. मुख्य कालव्यामध्ये पाचशे क्युसेकचा विसर्ग आहे. याचबरोबर सीना माढा योजनेकरता एकशे पाच क्युसेक, दहिगाव योजनेकरता शंभर क्युसेक आणि भीमा सीना जोड कालव्यामध्ये नऊशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामधला पाऊस मंदावलेला, त्यामुळे वरच्या धरणाचे जे विसर्ग आहेत तेही आता मोठ्या प्रमाणात कमी करण्यात आले आहेत. त्यामुळे उजनी म्हणा उजनीमध्ये येणारी आवक जी आहे ती आता मंदावत चालली आहे. जसजशी ही आवक कमी होईल तसं तसं उजनीतनं पाणी सोडणंही कमी केलं जाईल.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.